काही डबे जे आहेत ते घासून झाले आणि पावसाचं खूपच वातावरण झालेलं आहे, त्यामुळं काय केलं आता हे जे डबे बाकी होते ते असेच ठेवून दिलेले आहे. कारण
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर नवरात्र खूपच जवळ आलेली आहे, अगदी काही दिवसांवर. तर सगळीकडेच आता दसरा काढण्याची तयारी चालू आहे, म्हणजे सगळ्याच मैत्रिणींचं काम चालू झालेलं असेल, तसंच माझंही चालू झालेलं आहे. आणि मी आज सुरुवात केलेली आहे दसऱ्याच्या स्वच्छतेसाठी. तर सगळ्यात अगोदर मी किचन आवरून घेणार आहे आणि त्यानंतर मग बाकीच्या ज्या रूम आहेत तर त्या सुरू करणार आहे, कारण किचन आवरायलाच मला तीन ते चार दिवस लागतात. मी एकदा सगळं काही पसारा आवरत बसत नाही, एक एक टप्प्याटप्प्याने आवरते, म्हणजे आपल्याला पण जास्त थकायला होत नाही, कारण खूप मोठा पसारा असतो आपल्या किचनमध्ये आणि सगळं काही एकाच दिवशी स्वच्छ करायचं म्हटलं तर मग खूपच परेशानी होते. त्यात दरवर्षी दसरा काढायचा म्हटलं की खूप मस्त असं ऊन वगैरे असतं, पण यावर्षी काय माहिती सगळीकडेच पाऊस चालू आहे, त्यामुळे मग थोडंसं ते पण काम अवघड होऊन जातं, कारण मग सगळं सामान बाहेर काढणं काढून वाळवून घ्यावं लागतं आणि मग त्यामध्ये जर पाऊस आला तर खूप जास्त धावपळ होते. त्यामुळे मग शक्यतो थोडं थोडं काढते, म्हणजे मग तेवढाच पसारा आवरायला सोपा जातो आणि मग पाऊस जरी आला तरी तेवढं घरामध्ये आणणं पण सोपं जातं. तर इथे मी आता सगळे जे काही डबे आहेत माझे लॅपटरवरचे, कडाप्यांवरचे, तर ते सगळे खाली काढून घेतलेले आहे आणि त्यानंतर ते सगळं स्वच्छ झाडूने झाडून वगैरे घेतलेलं आहे. तिथले जे जाळे वगैरे आहेत झालेले ते सगळं काढून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी हे जे कडापे असतात यावरती मी पेपरच टाकत असते, कारण किचनचं सगळ्यांनाच माहिती आहे किचनमध्ये खूपच जास्त आपल्या फोडणीमुळे याच्यामुळे चिकटपणा येतो आणि मग त्यामुळे जे आपले कडापे आहेत ते देखील चिकट होतात आणि ते काही आपल्याकडून सारखं सारखं घासणं वगैरे किंवा असं होत नाही. त्यामुळे मग शक्यतो जर पेपर टाकले तर जेव्हा आपल्याला साफसफाई करायची त्यावेळेस फक्त हे पेपर काढून घ्यायचे आणि त्यानंतर तिथे झाडू वगैरे मारून घेतला तरी आपलं काम हलकं होऊन जातं. त्यामुळे मी खाली पेपर टाकतच असते. तर माग मागे पण मी पेपर टाकलेले होते, तर ते अगदी एवढे चिकट झालेत की
काही डबे जे आहेत ते घासून झाले आणि पावसाचं खूपच वातावरण झालेलं आहे, त्यामुळं काय केलं आता हे जे डबे बाकी होते ते असेच ठेवून दिलेले आहे, कारण आता हे उद्या घासावे लागतील. कारण डबे जर वाळले नाही तर आपल्या ज्या डाळी वगैरे आहेत त्यांना पुन्हा एकदा कीड लागण्याची शक्यता असते, त्यामुळे मग प्लॅन कॅन्सल केला आणि आता थोडी साफसफाई उद्या करू. इकडच्या साईडचे तर हे बघू शकता तुम्ही पूर्ण ते घासून झालेले आणि थोडेसे वाळलेले पण आहे, पण ही साईड पूर्ण बाकी आहे. तर इथे मी सगळे काढून ठेवलेले आणि आता जर उद्या सकाळी ऊन पडलं तर हे सगळे उद्या घासूया.
आणि आज पावसाने तर खूपच जास्त तळ्यात मळ्यात केलेलं आहे, कारण थोडा वेळ पाऊस येतो, पुन्हा उघडतो, पुन्हा थोडंसं ऊन पडतं. तर मग एकदा कामाला लागलं की काम करूनच घ्यावंसं वाटतं. त्यामुळे मग तुम्हाला मी जसं सांगितलं होतं की पावसाचं वातावरण झालेलं, त्यामुळे मग मी थोडेसे जे डबे होते ते बाकी ठेवले होते. पण त्यानंतर पुन्हा एकदा मस्त असं एक उन्हा ऊन पडलेलं होतं तर म्हटलं चला एवढे राहिलेले आता घासूनच घ्यावे, म्हणजे मग एवढ्या उन्हामध्ये पण डबे वाळून जातात थोडेसे पुसून वगैरे घेतले की. मग जे काही काढून घेतलेले होते ते मी लगेचच घासून घेतले, कारण सांगताच येत नाही परत जर आभाळ वगैरे आलं पावसाला तर मग हे काम आज चौद्यावर जाईल आणि आजच्या आजच जर झालं तर तेवढंच सगळं वरचं काम जे आहे ते कंप्लीटच होऊन जाईल. तर बघू शकता तुम्ही, मी इथे जे सगळे डबे होते ते घासूनच घेतले आणि सगळे उन्हामध्ये असे मस्त वाळवण्यासाठी टाकले. थोडंसं वारं पण सुटलेलं होतं आणि अशा पद्धतीने पुसून असे करून ठेवलेले आहेत, म्हणजे मग थोडेफार जे बाकी होते तर तेही वाळून जातील. आणि जे डबे वाळलेले होते ते घरामध्ये घेऊन आले आणि त्यातलं जे सामान आहे ते या डब्यामध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आणि आता हे जे डबे आहेत ते बाहेर नेऊन एकदा यांना पण घासून घ्यायचं आहे. तर मग प परत परत वस्तू कशामध्ये काढाव्या, सगळेच भांडे मग खाली येतात, त्यामुळे मग मी काय केलं, अर्धे एक साईडचे डबे घासून घेतले, त्यामुळं त्यामध्ये यातलं सामान टाकलं सगळं आणि त्यानंतर जे आहेत तर ते पु बाहेर घेऊन गे घासून घेतलेले आहेत. तर कुरडया वगैरे, कारण ऊन खूप जास्त होतं त्यामुळे मग वाळवण्याचा तर हे सॉरी पाऊस जास्त असल्यामुळे वाळवण्याचा विषयच येत नव्हता. तर मग म्हटलं चला आता याला असंच भरूया, एखाद्या वेळेस निवांत कधीतरी चांगलं ऊन पडलं की पुन्हा एकदा याला ऊन देऊ. आणि मी अशा पद्धतीने जे पे डब्याचे झाकण असतात तर त्याला पेपर लावून घेत असते, कारण खूप चिकट होतात झाकण, नंतर ज्यावेळेस आपण घासायला काढतो त्यावेळेस खूप जड जातं, त्यामुळे मग पेपर जर लावून ठेवले तर पेपर काढून घेतला की जो चिकटपणा आहे तो पेपरलाच जातो. आणि मी जे काही डब्यामध्ये सामान आहे तर ते अशा पद्धतीने त्याला चिठ्ठ्या लावून ठेवते, म्हणजे मग कोणत्या डब्यामध्ये काय आहे ते आपल्याला लगेच लक्षात येतं आणि सारखे सगळे डबे उघडत बसायची गरज पडत नाही. तर मी काही मा जे दुकानामध्ये वगैरे चिठ्ठ्या भेटतात ते आणत बसत नाही, मी घरीच अशा पद्धतीने पेनाने लिहून घेत असते आणि त्यानंतर त्याला जी आपली सेलोटेप आहे तर ती चिकटवून घेते. म्हणजे मग जे एखाद्या वेळेस जर आपण डब्बा धुवायला घासायला जरी काढला तरी पण मग ते सेलोटेपमुळे काय होतं की ती चिठ्ठी तशीच राहते आणि दिसायला पण छान दिसते. तर अभयला पण मी थोडंसं मदतीला घेतलं होतं, त्याला म्हटलं थोडे जे डबे मी रिकामे करून ठेवले ते सगळे त्याने बाहेर आणून ठेवले. त्यानंतर जे घासलेले डबे होते तेही मी त्यालाच वाळवायला सांगितले होते, कारण या छोट्या छोट्या कामांमुळे कामांमध्ये जर आपण घरातल्या कुणाची मदत घेतली तर आपल्याला पण थोडंसं काम आपलं हलकं होतं. तर इथे मी सगळं बाहेरच काम करून घेतलेलं आहे, कारण किचनमध्ये खूपच कंजेस्टेड होतं, त्यामुळे मी सगळे डबे वगैरे बाहेर घेऊन आले आणि मस्त असे बसल्या बसल्या सगळे घासून घेतले आणि तिथेच वाळवले पण. आणि आता जे डबे रेडी झालेले आहेत चिठ्ठ्या वगैरे लावून पेपर लावून, तर ते मी लगेचच लावून दिलेले आहे. म्हटलं मग ते बाहेरचे डबे घरात येईपर्यंत इथली जागा रिकामी होईल आणि सगळे लावून दिलेले आहे. आणि खूपच जास्त थकायला होतं या ज्यावेळेस आपण दसरा दिवाळीचं जे क्लिनिंग काढतो, पण आनंदही तितकाच असतो, उत्साहही तितकाच असतो. आणि फक्त क्लिनिंगचं कसं असतं, आपण जोपर्यंत ते करायला सुरुवात करत नाही तोपर्यंत आपल्याला ते काम थोडंसं कंटाळवाणं वाटतं, पण ज्यावेळेस आपण काढतो त्यावेळेस असं वाटतं हे पण क्लीन करावं ते पण क्लीन करावं.
तर बघू शकता सगळे डबे वगैरे घासून आणि किती छान स्वच्छता केल्यानंतर अगदी आपल्या घराला एक नवीच चकाकी येते आणि आपल्यालाही फ्रेश वाटतं. आणि त्यानंतर मी एकदा चहा घेतला, चहा घेऊन त्यानंतर आंघोळ करून घेतली आणि आता लागले संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी. सगळ्यांना खूप भूक पण लागलेली होती. तर मला बराच उशीर झाला होता. मी सकाळी बाराला कामाला लागले होते, तर मग जवळजवळ मला साडेपाच वाजले होते. तर नंतर पुन्हा एकदा सगळी धूळ वगैरे अंगावर येते म्हणून पो आंघोळ करून घेतली आणि मग आता स्वयंपाकासाठी लागलेले आहे. आणि आता आज आज तर हे वरचं काम होऊन गेलेलं आहे आणि जे कोपऱ्यामध्ये तुम्हाला बॉक्स वगैरे दिसत आहेत तर ते सगळं महालक्ष्म्यांचं सामान आहे. त्यामुळे मग ते ज्यावेळेस महालक्ष्म्या बसल्या होत्या त्यावेळेस तिथली क्लिनिंग करून घेतली होती, त्यानंतरच ते बॉक्स वगैरे ठेवले होते आणि त्याला आम्ही वर्षभर तरी कसंच हात लावत नाही, त्यामुळे मग तेच तिथलं सगळं रेडी झालेलं आहे. भाजी पण माझी झालेली आहे आणि आता आम्ही जेवणं वगैरे करू आणि आज लवकरच झोपणार आहे, कारण उद्या क्लिनिंगचा दुसरा दिवस आहे. उद्या पण मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे मी काय काय क्लिनिंग करते तर. आणि त्यानंतर जेवणं वगैरे सगळ्यांचे झाले आणि परत एकदा खूप मोठे भांडे पडलेले होते तर ते भांडे वगैरे सगळे घासून घेते आणि सगळं स्वच्छता वगैरे करून झोपलं की सकाळी उठल्या उठल्या आपल्याला अगदी फ्रेश वाटतं. त्यामुळे मग मी शक्यतो थोडंसं क लेट जरी झालं किंवा कितीही थकायला झालं तरी किचन वगैरे सगळं आवरूनच झोपत असते. म्हणजे मग उठल्या उठल्या लगेच टिफिन वगैरे बनवायला आपल्यालाच फ्रेश वाटतं. तर चला तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुमची पण नवरात्रीची स्वच्छता चालू झाली की नाही ते मैत्रिणींनो मला कळवा. आणि शरीर बेबी पण इथे विचारते, मम्मी मला खूप झोप आली, तुझं आवरलं का? तिला म्हटलं थांब थोडंसं पाच दहा मिनिट, माझे एवढे भांडे झाले की मी तुला झोपवते. आणि आज तर तिने पण एवढं मला सपोर्ट केला, म्हणजे रोज ती खूप परेशान करते, पण ज्यावेळेस मी हे सगळं साफसफाईला काढलेलं तिला दिसलं तर ती पण अगदी मम्मी तू काय करते, हे करू का ते करू का, डब्बे बाहेर नेणं घरात आणणं, झाकण वगैरे घरात आणणं, तर तिने पण मला मदत केली. तर मुलींना खरंच मुळातूनच आवड असते घरातल्या कामांची. तर अशा पद्धतीने आता माझा आजचा दिवस गेलेला आहे. चला तर मग बाय.